नमस्कार, आपण पाहत आहात Lokseva 24 News. बांधकाम कामगारांच्या मुलींना मिळणार आहे 51,000 रुपये. आपण इमारत व बांधकाम कामगार मंडळामध्ये नोंदणी केली असेल आणि आपले कार्ड ऍक्टिव्ह असेल तर आपल्याला विविध योजनांचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. आपल्याला माहित आहे का, आपण बांधकाम कामगार मंडळामध्ये नोंदणी केली असेल आणि बांधकाम कामगारामध्ये नोंदणी केल्यानंतर आपल्या मुलीचे लग्न झाले असेल तर आपल्या मुलीला लग्नासाठी 51,000 रुपये आर्थिक सहाय्य बांधकाम मंडळाकडून करण्यात येते. यासाठी लागणारी कागदपत्रे कोणती ते आपण पाहूया. नंबर 1, बांधकाम कामगाराच्या एका मुलीच्या विवाहाचे प्रतिज्ञापत्र 100 रुपयाच्या स्टॅम्पवर. नंबर 2, शिधापत्रिका. नंबर 3, मुलीचे आधार कार्ड. नंबर 4, मुलीच्या जन्माचा दाखला. नंबर 5, मुलीचे विवाहाचे प्रमाणपत्र. तर अशा प्रकारे बांधकाम कामगारांच्या लग्नासाठी 51,000 रुपये आर्थिक सहाय्य देण्यात येते. तर आपल्या मनामध्ये विविध प्रश्न निर्माण होत असेल की ही योजना आम्हाला कोण मिळवून देणार, तर Lokseva 24 News 100% ही योजना तुम्हाला मिळवून देणार आहे. अधिक माहितीसाठी Lokseva 24 News कार्यालय दारव्हा येथे भेट द्या व योजनेचा लाभ घ्या.
धन्यवाद.